पानगावात मलंग शहावली बाबा यात्रेला तब्बल अठरा वर्षानंतर सुरुवात. यात्रेनिमित्त दोन दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन. हिंदू मुस्लिम धर्मीयांचे श्रद्धास्थान असलेले पानगाव येथील हजरत मलंग शहावली बाबा यांच्या यात्रेनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तेरा व चौदा जानेवारी रोजी सलग दोन दिवस भरगच्च अशा कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. रेणापूर तालुक्यातील पानगाव येथे पाचशे वर्षापासून सर्व धर्मीयांचे श्रद्धास्थान असलेले येथील जागृत देवस्थान म्हणून मलंग शहावली बाबा दर्गाची प्रसिद्धी आहे. या दर्ग्यात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तेरा जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता संयोजन समितीच्या वतीने दर्ग्यावर चादर चढवून गावातून वाजत गाजत संदलची मिरवणूक काढली जाणार आहे. यानंतर चौदा जानेवारी रोजी रात्री नांदेड येथील अरमार इफ्तेरका आरमार इफ्तेकारी आणि बेंगलोर येथील सुप्रसिद्ध कव्वाल तहसीन ताज यांचा कव्वाली मुकाबला होणार आहे. तरी पानगाव व परिसरातील हिंदू मुस्लिम बांधवांनी या दोन दिवसीय कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचे आवाहन हजरत मलंग शहावली बाबा यात्रा संयोजन समितीच्या वतीने करण्यात आले आहे. अजमेर येथून अंदाजे पाचशे वर्षापूर्वी गावोगाव समाज प्रबोधन करत मलंग शहावली बाबा व इतर पाच जण औरंग औरंगाबाद येथे पोहोचले आणि तेथूनच समाज प्रबोधन करत करत पानगाव मुक्कामी पोहोचले आणि येथे मलंग शहावली बाबा यांनी जिवंत समाधी घेतली. यांच्यासोबतच असलेले पाच सेवेकरी हे पण पानगाव येथे आले व बाबांची सेवा करता करता वयोवृद्ध होऊन मृत्यू पावले. या पाच जणांच्या समाधी दर्गा परिसरात आजही पाहायला मिळतात. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.